आता आमच्या पोरांना बघायला शाळेवर चाललो. पेटलं अठून बराचसा लांब आहे मित्रांनो. हे बघा आमची पिशवी, याच्यात लाडू घेल आहे, त्याला जेवणाला डब्बा, पोळ्या, अंडा घेल आहेत. आता अर्ध्या रस्त्यात जावता दाखवतो मासा हलं शाळेवर जावता हे दाखवू. तुम्ही बघू शकता मित्रांनो. आमच्या लाईन आमच्या चॅनलला सपोर्ट जरूर करा मित्रांनो. हाय फ्रेंड, हे बघा चनकापूर धरण. हे बघा त्या तिकडे बाबा आहेत, मासा मारू राहिले. ते तिकडे पण आहेत, तुम्ही बघू शकता मित्रांनो. तिकडे पण बाबा आहेत. लय आहे मित्रांनो, बघू शकता. इथून आहे कणाशी तुझे आहे मित्रांनो. इकडं कणाशी दिसू राहिले, इकडं बिंदीपाडा दिसू राहिला, सरला बिगर. हाय फ्रेंड, आता आम्ही ना चनकापूरला हा, मग तुम्हाला आम्ही आपू दाखवू.
हम्म.
ते ना तुमलं ते बघा धरण लय भारी दिसू राहिलं, मोठी भीती वाटते जायला, तिकडं जायला.
<laughs>
जाऊन दाखवू का तुम्हाला? नको नको, तुम्हाला पोवायचं असेल तर इकडं या डॅम मध्ये. हा बघा किती लाटा चालू आहे मित्रांनो. त्या बी खूप आहे मित्रांनो. ते तिकडच्या बाजूला ते बघा ते ना. हाय फ्रेंड, मज्जे में से ना तुम लोग.
सांग ना.
हे रोहित आहे, हा इकडे विश्वास आहे. हे बघा
हाय.
त्या रोहित
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
रोहित जेवण करून राहिला. इकडं भूक लागून गेलं तिकडं त्याला. त्या तिकडं गाड्या जाऊ राहिल्या बघा मित्रांनो.
आम्ही पेटला जाऊ का तुम्हाला दाखवू. चिक्की खाय राहण्या तुम्ही खावाला का लागा. सर्दी होई होय त्यामुळे ना तुम्हाला मा दाखवणार नाही. अगला लोकेशन तुम्हाला होय गाडीवर आणले त्यामुळे खाऊ राहिलो. खूप लांबून आलो त्याच्यामुळे ना सर्दी होऊन गेली मला, थोडासा असा ताप सुद्धा वाटतं, त्याच्यामुळं तुम्हाला व्हिडिओ आम्ही दाखवला नाही. हे रोहित आहे, हे आठ विश्वास लाडू खाय खावतो.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
त्याला एक ठिकाणी घेऊन आलो आम्ही. भेंडीचा झाड आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. याला त्या तिकडे धरण आहे, पेठ तिकडच्या बाजूला आहे. त्याला जेवायला दिला आम्ही, आता जेवण करू राहिलं. रोहित फ्राय खाऊ राहिला मटणाची. त्या बघा गाड्या चालल्या, तिकडनं रस्ता आहे, आम्ही रस्त्याच्या किनारे बसलो. हे बघा हा हे सर्दी झाले मला, बघा तुम्ही, नाक दुखून गेला माझा सर्दी टाकून टाकून. हे बघा खाऊन घेतले मी.
मकर makar sankranti च्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आमचे आम जरूर करा.
तिळगुळ घ्या, गोड गोड. makar sankranti हार्दिक शुभेच्छा.